राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या 7 कारणांमुळे एकत्र येणार. पाचवं कारण सगळ्यात महत्त्वाचं, महाराष्ट्र धर्म मराठी यावरून सध्या राज्यातील वातावरण तापलं आहे. शैक्षणिक क्षेत्रातील सक्तीच्या हिंदी धोरणाचा वेगळाच इफेक्ट राज्याच्या राजकारणात दिसून आला. कायम एकमेकांविरोधात तोफ डागणारे दोन पक्षाच्या नेतृत्वाने अचानक मनोमिलनाचे संकेत दिले. राजकारण केव्हा आणि कसं कूस बदलेल हे सांगता येत नाही. आता तर मौका भी है और दस्तूर भी है असं वातावरण आहे. राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांना साथ घातल्यानंतर त्यांनी सुद्धा अटी शर्तींच्या आडून महाराष्ट्राच्या हितासाठी प्रतिसाद दिला. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्यामागील कारणांची मीमांसा पण करण्यात आली, तर त्यांच्या परिणामांची आणि बदलत्या राजकीय समीकरणांचा उहापोह देखील होत आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची एकत्र येण्यापाठीमागे 7 कारणं. पहिलं कारण, शिवसेनेसाठी अस्तित्वाची लढाई. उद्धव ठाकरे यांच्या राजकीय प्रवासात जून 2022 मध्ये मोठे राजकीय वळण आले. कोरोनानंतर शिवसेनेला मोठे भगदाड पडलं. एकनाथ शिंदे यांनी बंड केलं. पक्षातील आमदार सोबत घेऊन भाजपसोबत युती केली. त्यांनी शिवसेना गट अस्तित्वात आला. उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला. दुसरं कारण, विधानसभा निवडणुकीत निकालाने झोप उडवली. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या नावावर आणि नवीन चिन्हासह उद्धव ठाकरे विधानसभेच्या निवडणुकीत उतरले. खरे तर ही त्यांच्यासाठी अग्निपरीक्षाच होती. उद्धव ठाकरे गटाने राज्यात 95 जागांवर उमेदवार उभे केले, पण त्यांना केवळ 20 जागांवर विजय मिळवता आला. त्यासाठी 10 मुंबईत जागा होत्या, तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेने 81 जागांवर उमेदवार दिले, 57 जागांवर विजय मिळवला. पुढचं कारण, मनसेच्या विधानसभा खात्यात 0. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आलेख गेल्या 2 विधानसभा निवडणुकापासून सातत्याने घसरल्याचं दिसून आलं. पक्षस्थापनेपासून मराठी झंझावातावर मनसेचे मोठा विजय मिळवला होता. 2009 मधील निवडणुकीत मनसेने 13 जागांची कमाई केली, तर 214 मध्ये त्यांचा एकाच जागेवर समाधान मानावं लागलं. 2019 आणि 24च्या निवडणुकीत त्यांना साधं खातंही खोलता आलं नाही. मग हा पराभव जिव्हारी लागला. लोकसभेत महायुतीला बिनशर्त सहकार्य केलं, एकही उमेदवार दिला नाही, तरीही महायुतीने माहीममध्ये मुलाला पाठिंबा दिला नाही. त्यामुळे अमित ठाकरेंचा झालेला पराभव देखील जिव्हारी लागला.
आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे मुंबई महापालिका आता निवडणूक, महापालिका निवडणूक तोंडावर आहे. ही निवडणूक 2025मध्ये होण्याची शक्यता आहे. महायुतीत जागा अधिक मिळणार नाही. 3 बलाढ्य पक्षांच्या तुलनेत कमी जागा मिळतील. त्यामुळे महायुतीच्या पाठी फरफटत जावं लागेल ही मनसेची भीती आहे. तर पक्षफुटीनंतर उद्धव ठाकरे गट निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. 2017मधील मुंबई महापालिका निवडणुकीत एकत्र शिवसेनेने 84 जागा जिंकल्या होत्या. भाजपने 82 जागा जिंकल्या. मनसेला एकही जागा जिंकता आली नव्हती. पुढचं कारण म्हणजे दोघांनी एकत्र यावं ही लोकभावना प्रबळ. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोन्ही भावांनी एकत्र यावं ही लोकभावना आहे. एकत्र आल्यानंतर त्याचा महापालिकेत चांगला परिणाम होऊ शकतो असं जनमत आहे. आणि सध्या मुंबईत व इतर भाषिकांची सुरू असलेली दादागिरी, नित्याचे वाद यामुळे मराठी माणूसच नाराज नाही तर संतापलेला आहे. त्यांना एकत्र चांगल्या पर्यायाची प्रतीक्षा आहे. राज ठाकरे, उद्धव ठाकरे एकत्र आल्यास सत्ताधाऱ्यांची डोकेदुखी वाढू शकते. आणि शेवटचं कारण राजकीय अस्तित्व टिकवण्याचं आव्हान देखील. 5 वर्ष राज्यातील सरकार स्थिर आहे. बहुमताचा मोठा आकडा सरकारकडे आहे. त्यामुळे पक्षफुटीपासून ते राजकीय अस्तित्व टिकवण्याचं आव्हान उद्धव ठाकरे गटासमोर असेल. तर मनसेला प्रभावाचा परीघ वाढवायचा आहे. त्यासाठी दोन्ही बंधू एकत्र आल्यास पूरक भूमिकेचा फायदा होऊ शकतो.